मुंबईसह संपूर्ण राज्यात विधानसभाची निवडणूक ही होत आहे. या विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष चांगलेच ऍक्शन मोडमध्ये आले होते आणि अखेर या निवडणुकींचा प्रचार काल सायंकाळी थांबला. काल प्रचार थांबला आणि उद्या दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी संपूर्ण राज्यात एकाच टप्प्यात विधानसभा निवडणुका या जाहीर होणार आहेत. आणि या विधानसभा निवडणुकांनंतर सलग म्हणजे पुढील 3 दिवसांनंतर 23 नोव्हेंबर 2024 रोजी या निवडणुकांचा निकाल हा जाहीर होणार आहे. या निकालाकडे तुमच्या आमच्यासह सर्वांचेच लक्ष हे लागले आहे. परंतु जर आपण पाहिलं तर राज्यात एकीकडे राज्यातील म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जोरदार सुरू होती आणि अजूनही आहे. परंतु एकीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू असताना दुसरीकडे मात्र महिला उमेदवार या काहीशा कमी प्रमाणात दिसून येत आहे. नेमकं सविस्तर काय प्रकरण आहे या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया, तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे बोडके टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आपल्या राज्यात लाडकी बहीण योजनेसारख्या असंख्य योजना या सरकारने आणल्या आहेत. म्हणजेच महिला केंद्रित निवडणुका या होत असल्या तरी मात्र राज्यातून महिला उमेदवारांना संधी देण्यास पक्षाकडून आजही हात आखडता घेतला जात आहे. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात 1000 पुरुषांमागे 929 महिला मतदार आहेत, तर 2019 मध्ये हा रेशो 925 पर्यंत घसरला आहे. तसंच जर का 2024 चित्र पाहिलं तर यामध्ये 1000 पुरुष मतदारांमागे 936 महिला मतदार आहेत. सध्याच्या घडीला महाराष्ट्रात 4,69,96,279 महिला मतदार आहेत, तर 5,22,00,739 पुरुष मतदार आहेत. महायुती सरकारमध्ये महिलांना मंत्रिमंडळात फारसे प्रतिनिधित्व हे दिले गेले नाही. शिंदे यांच्या सरकारमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या अदिती तटकरे या एकमेव महिला मंत्री होत्या. त्यामुळे भारतीय निवडणूक आयोगाकडून उपलब्ध झालेल्या आकडेवारीनुसार सध्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत एकूण 4136 उमेदवार हे उभे आहेत आणि त्यापैकी जवळपास 250 महिला उमेदवार आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीकडून प्रत्येकी 30-30 महिला उमेदवारांना संधी ही देण्यात आली आहे. महाराष्ट्राच्या 67 वर्षांच्या इतिहासात आतापर्यंत 461 महिला आमदार या झाल्या आहेत. तर यंदाच्या 2024च्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत 250हून अधिक महिला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत.
एकूण 4136 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यापैकी फक्त 6 ते 7% महिला या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आता आपण महायुती आणि महाविकास आघाडीच्या महिला उमेदवार या नेमक्या किती आहेत ते जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे महायुती. महायुतीकडून 30 महिला उमेदवार आहेत आणि यामध्ये भाजपकडून 18 महिलांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर shiv sena eknath shinde यांच्या पक्षाकडून 8 महिलांना उमेदवारी ही जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या गटाकडून 4 महिलांना उमेदवारी ही जाहीर करण्यात आली आहे. असंच काहीसं चित्र आपल्याला महाविकास आघाडीमध्ये देखील दिसून येत आहे, कारण महाविकास आघाडीमधून देखील 30 महिला उमेदवारांना संधी ही देण्यात आली आहे. महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून 11 महिलांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून 10 महिला उमेदवारांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे आणि त्याचबरोबर काँग्रेसमधून 9 महिलांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. तर आपण आता पाहिलं की महाविकास आघाडीकडून 30 महिला उमेदवार आहेत आणि त्याचबरोबर महायुतीकडून देखील 30 महिला उमेदवार आहेत. यापैकी काही महिला उमेदवार आहेत ज्यांची नावं सध्या चांगलीच चर्चेत आहेत आणि जी नावं आहेत ती म्हणजे यामिनी जाधव, ऋतुजा लटके, मनीषा चौधरी, मनीषा वायकर, सुवर्णा कारंजे, शायना एनसी, विद्या ठाकूर, भारती लवेकर यांच्यासह आणखीनही अशा अनेक महिला आहेत ज्या सध्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत आणि यांची नावं सध्या चांगलीच चर्चेत आहेत. त्यामुळे नेमका कोणाचा गुलाल उधळणार हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं असणार आहे. याचं संपूर्ण चित्र, या संपूर्ण निवडणुकांचा उलगडा हा येत्या 23 तारखेला तर स्पष्ट होईलच, परंतु याबाबत तुम्हाला काय वाटतं हे देखील कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय क्षेत्रातील बातम्या जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.